नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, आपण मुळाक्षर सुरू करतोय, मुळाक्षर वाचन आपण मुलांचं घेतोय, मुळाक्षर मुलांना आपण सांगतोय, पण मुळाक्षर लक्षात ठेवत नाहीत विद्यार्थी. म्हणजे अ ला आ म्हणतात, कधी ई ला उ म्हणतात, असं होतं. तर आपण या ठिकाणी एक खेळ घेणार आहोत. तुम्ही जवळ या जरा. या ठिकाणी बघा, इथं आपण काय करणार आहोत, खाली इथं इथं दाखवा, खाली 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 खाली. हा, इथं आपण काय करणार आहोत, मुळाक्षराचे जे आहेत ना ते आपण एक चिठ्ठ्या करणार आहोत. चिठ्ठी खेळ, चिठ्ठ्यांचा खेळ मुलांना फार आवडतो, चिठ्ठ्यांचा खेळ. तर आपण काय करणार, अ ते आपल्याला जिथपर्यंत मुळाक्षर घ्यायचे, सुरुवात आपण अ ते अ पर्यंत करूया. जेवढे पण मुळाक्षर आपल्याला घ्यायचे, थोडंसं वर माझ्याकडे बघा आता. हा, तर अ, आ आणि ई या प्रकारचे या प्रकारचे आपण काय करणार, विद्यार्थ्यांना चिठ्ठ्या वाटणार. प्रत्येक मुलाला एक चिठ्ठी, प्रत्येक मुलाला एक चिठ्ठी या प्रकारे आपण देणार. त्यासाठी आपण छोट्याशा कार्डचा किंवा कागदाच्या तुकड्याचा वापर करू शकतो आणि त्याच्यावरती जे मुळाक्षर लिहून त्या विद्यार्थ्याला ते दिलं आणि त्याला म्हणायचं, बाबा तुझं जे मुळाक्षर आहे त्यावेळेस तुला ते वाचायचं. मी शिक्षक किंवा मी पालक एकदा वाचणार, तुझ्या मुळाक्षराचा नंबर तू लक्षात ठेवायचा. आणि त्यावेळेस तुझ्या मुळाक्षरावरती मी जर समजा मी विद्यार्थ्याला ई विचारलं तर ज्या विद्यार्थ्याकडे ईचं कार्ड असेल तोच विद्यार्थी म्हणणार ई. का म्हणणार तो? कारण त्याच्याकडे मी ईचं कार्ड दिलेलं आहे. तो त्याच्या हॅमर करणार, मानसिकतेमध्ये घेणार, डोक्यात घेणार की माझ्याकडे ईचं कार्ड आहे आणि तो लक्षात ठेवणार. माझ्याकडे बघा. हा, तर आता ही अशा आपण कार्ड करून ठेवूया आणि एक गेम या ठिकाणी आम्ही आमच्या मुलांचं घेऊया. मी कार्ड तयार करतोय, तुम्ही पण या प्रकारे मुळाक्षरांचे कार्ड तयार करा. कारण मुळाक्षर हे काय आहे, काय आहे मुळाक्षर? एक चिन्ह आहे की जे आपण अ रे अननसाचा हे एक चिन्ह आहे, उरे उशीचा एक चिन्ह आहे. पण मुलाला हे कसं काय कळणार की अरला अननसाचाच म्हणायचा, का म्हणायचं? तर त्याच्यासाठी ते हॅमर व्हावं लागेल त्याला, त्याच्या डोक्यावरती ते वारंवार ते शब्द पडावे लागतील, त्याच्या कानावरती ते अक्षर पडावे लागतील. मग आपण या ठिकाणी एक गेम घेऊया, तुम्ही ती गेम नक्की पहा. आता पालक मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण मुळाक्षरांचा सराव घेतोय, परंतु बऱ्याच दिवसानंतर मुलं आपल्या शाळेत आलेले आहेत आणि मुळाक्षरांपासून आपल्याला सुरुवात करावी लागते कधी कधी, कारण मुळाक्षर हे महत्त्वाचे आहेत. मुळाक्षर आले तर शब्द येतील, मुळाक्षर आले तर वाचन येणार आहे. मग आपण काय करूया, एक गेम खेळूया. मुळाक्षरांचे आपण या ठिकाणी फ्लॅश कार्ड तयार केले आणि मुळाक्षर चित्र नाहीये, फक्त मुळाक्षर आहे आणि ते कार्ड आपण मुलांना वाटूया. त्यांना मुळाक्षर ओळखायला अवघड जाते असं आपण लक्षात ठेवूया. आता मी कार्ड वाटतोय तुला भैया, अ चा कार्ड आहे. कोणतं कार्ड आहे? अ. आता तू अ आहे हे लक्षात ठेव, ठीक आहे. आ आ तुला आहे बेटा, ठीक आहे, ओके. आ लक्षात ठेवायचा. ई ई तुला आहे बरं का, हा तुझ्याकडे आहे मोठा ई, ठीक आहे. तुला दीदी देतो मी उ, ठीक आहे. तुला देतो मोठा उ, लक्षात ठेव बरं का. ए आहे आमच्या कॅमेरामॅन साठी आहे, ठीक आहे. ओ ओ कुणाला देऊ, कुणाला देऊ, कुणाला देऊ, कुणाला देऊ, इकडे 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 आलो. ओ आओ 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 अम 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 आहा. आता माझ्याकडे दोन राहिले, दोन माझ्याकडे राहिले. हे मी माझ्याकडे ठेवतो, हे मी माझ्याकडे ठेवतो, ठीक आहे. हे मी मी वाचतो. या प्रकारे कार्ड दिल्यानंतर आपण या ठिकाणी वाचन करणार आहोत आणि ज्याच्याकडे कार्ड आहे, ज्याच्याकडे जे कार्ड आहे त्यांनी त्याचा आवाज म्हणा, मी म्हणणार आहे, ठीक आहे. अ ज्याच्याकडे अ आहे त्यांनीच अ म्हणायचं फक्त, ठीक आहे. आणि तुम्ही त्यांच्याकडे दाखवायचं त्यावेळेस, हा इकडे माझ्याकडे अ आ ई ई उभं राहून म्हणायचं. उ उ उ
इधर बापा ना.
ए कुणाकडे आहे? ए I Very good.
I.
ओ मागे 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 ओ म्हणा ओ आओ इकडे इकडे आओ अम अम उभं राहून म्हणायचं अम आहा, व्हेरी गुड. आता इकडे माझ्याकडे, हा आता दोन मिनिटं तुम्ही त्या कार्डला असं धरायचं आणि असं माझ्याकडे ॲचं कार्ड आहे, मग मी असं लक्ष ठेव, ॲ हात ठेवा, हात फिरवायचा त्याच्यावरून ॲ ॲ असं तुम्हाला जे कार्ड दिले ते तुम्ही ते वाचा आणि ते लक्षात ठेवा. आणि मी परत विचारणार आहे, मिक्स करून विचारणार आहे, त्यावेळेस लक्षात ठेवायचं. आता झालं तुमचं पाठ केलं, लक्षात राहिलं. आता मी जिथं बोट ठेवीन ते तुम्ही वाचायचं, तुम्ही तुमचं कार्ड तुम्ही म्हणायचं. आता चला, हे कार्ड कुणाकडे आहे?
ई.
आवाज आवाज तिकडे तिकडे आवाज आवाज काढा याचा. व्हेरी गुड, पॉइंट मिळाले तुला.
हे कार्ड इकडे माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव पहिले. हा, हे कार्ड कोणाकडे आहे? आवाज,
E.
अरे आवाज, ए अभ्यास करा त्याचा.
A. A.
त्याच्यानंतर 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 हा
आ.
आवाज, व्हेरी गुड, पॉइंट मिळाले.
आ.
हा, हे कार्ड व्हेरी गुड, ऊच कार्ड व्हेरी गुड. इकडे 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 माझ्याकडे मान. हा, आओ मागे, आओ आवचं कार्ड व्हेरी गुड. आता काय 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 हा, हे कार्ड
ओ.
इकडे आहे आमच्याकडे. कोणतं कार्ड आहे?
ओ.
अ, व्हेरी गुड. हे हे कार्ड, हे आम, व्हेरी गुड, आमचं कार्ड व्हेरी गुड.
I.
आहे कॅमेरामन कडे आहे, आहेच कार्ड व्हेरी गुड. हे तर माझ्याकडे, ए एच कार्ड माझ्याकडे, ए व्हेरी गुड. कोणतं राहिलं, कोणतं राहिलं?
उ.
ऊ, इकडे इकडे इकडे, आवाज आवाज आवाज, ऊ, व्हेरी गुड.
उ.
आणि शेवटचं आहे अ, हे पण कार्ड आहे माझ्याकडे, अ. या प्रकारे आपण सराव घ्यायचा, मुळाक्षर विद्यार्थ्यांना सांगायची. एक कार्ड राहिलेले आहे, हे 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 कोणाकडे? आहा, व्हेरी गुड. अशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुमचं कार्ड झालं सगळ्यांचं. या प्रकारे कार्ड घ्यायचे, सराव करायचा, नियमित सराव करायचा, मुळाक्षर डोक्यात पक्की बसणार, ही आपली गॅरंटी आहे. अरे एक कार्ड राहिले, कोणचं राहिले याच्यातलं मलाच माहित आहे, तुम्ही वाचा.
ओ.
ओ व्हेरी गुड, कोणतं कार्ड राहिले? अरे बापरे, तुमचं राहिले, कोणतं राहिले तुमचं? कोणतं कार्ड आहे? वाच नाही सर,
ई.
कोणतं? हे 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 दाखवा दाखवा दाखवा, तुमच्या हातातलं दाखवा. आवाज आवाज आवाज, ई, उभं राहून उभं राहून, आवाज आवाज आवाज, कार्ड दाखवा यांना.
ई.
ई, व्हेरी गुड. या प्रकारे विद्यार्थी स्वतः सांगतील, माझं कार्ड राहिलं हो सर, माझं कार्ड राहिलं सर, माझं ई आवाज आहे, माझं ई अक्षर आहे, असं विद्यार्थी स्वतः सांगतील आणि खूप मजा येईल. तुम्ही मजा करा, मी मजा करतो. पाहत राहा Marathi Shala.